Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूर पालिकेची प्रभाग रचना मागील महिन्यात जाहीर झाली. याच प्रभाग रचनेवरून शहरात राजकीय गदारोळ देखील पाहायला मिळाला. यामध्ये थेट आमदार kisankathore यांनी प्रभाग रचनेत मॅच फिक्सिंग झाल्याचा आरोप केला होता. तर हा आरोप देखील खरा असल्याचं शहरातील अनेक नेत्यांनी बोललं होतं. अठरा तारखेला आमदारांचा आरोप खरा सुद्धा ठरला. तर कॅप्टन आशिष दामले यांनी देखील जुन्या कडीला ऊत आणला अशा आशयाची प्रतिक्रिया दिली होती. तर भाजप शहराध्यक्ष किरण भोईर याबाबत उच्च न्यायालयात गेले आहेत. ही झाली शासकीय प्रक्रिया. मात्र या सगळ्या शासकीय प्रक्रियेनंतर पालिकेवर नेमकं झेंडा कोणाचा फडकेल याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कोणाला मतदान करणार? असे सगळे प्रश्न उपस्थित झाले आहेत. बदलापूर शहरातल्या राजकीय परिस्थितीवर बोलायचं झालं तर आमदार kisankathore आणि shivsena शहर प्रमुख wamanmhatre या दोघांचं सध्या चांगलंच बिनसलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या काही महिने आधी दोघांनीही एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडली नव्हती. त्यातच त्यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषदेत बोलताना आमदार kisankathore यांनी थेट पालिकेतला सगळा भ्रष्टाचार बाहेर काढणार असल्याचं सांगितलं. याबाबत त्यांनी पत्र दिले असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली. पाहुयात काय म्हणाले होते आमदार kisankathore.
बदलापूर नगरपालिकेतला घोळमाल, मी आजपर्यंत त्या नगरपालिकेत पाय देत नाही कधी. वीस वर्ष मला आमदारकी होऊन गेलेत, मी त्या नगरपालिकेत कधीच गेलो नाही आणि तुम्हीही केलं नाही. नगरपालिकेच्या कामांच्या चौकशा लावायला मी थांबलो नाही. फार मोठी लीक लागणार आहे आणि ती अशी लागेल की सगळ्यांना पळता भुई थोडी होईल आणि ते सोडणार नाही मी. तर मला अजिबात गरज नाही यांची कोणाची.
आमदार kisankathore यांचा शह देण्याचा हा प्रयत्न एखाद्याला चांगलाच अंगलट येऊ शकतो. सध्या राज्यात महायुतीची सत्ता असली तरी काही ठिकाणी मैत्रीपूर्व किंवा स्वबळावर लढती होण्याची शक्यता आहे. बदलापूर शहरात जर आपण बघितलं तर सर्वच पक्षांनी आपापल्या पक्षाची मोर्चे बांधणी सुरू केली आहे. यामध्ये महाविकास आघाडी कुठेतरी मागे असल्याचं पाहायला मिळतं. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आंदोलने केली जात आहेत. मात्र जनतेमध्ये महाविकास आघाडीची चर्चा दिसून येत नाही. महाविकास आघाडी सक्रिय झाल्यास महायुतीच्या विरोधात बदलापूर शहरात वेगळं वातावरण तयार होईल. मात्र जर महायुतीतीलच पक्षांना स्वबळावर निवडणुका लढाव्या लागल्या तर यंदाची निवडणूक चांगलीच चुरशीची होणार आहे. कारण आजवर पालिका निवडणुकीत लक्ष न घातलेल्या आमदार कथोरेंची यंदा लक्ष देण्यास सुरुवात केली आहे. मात्र शहरातील स्थानिक राजकीय नेत्यांच्या टीकाटिप्पणी आणि मतभेद यामध्ये आगामी निवडणुकीत राजकीय वातावरण चांगलंच तापणार आहे.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.